नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
पोलीस निरीक्षक Salil Bhosale, API Bhushan Shinde, API Gavit आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली होती की कोलकाता, पश्चिम बंगाल येथून एक इसम ठाणे येथे चरस हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये संशयित इसम शनवर अली, राहणार कोलकाता, पश्चिम बंगाल यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून 5 किलो 50 ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे 5 कोटी 50 हजार इतकी आहे. सदर इसमास अटक करून माननीय न्यायालयाने त्याला 26 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. सदरचा इसम हा पश्चिम बंगाल येथून ठाणा येथे चरस विक्रीसाठी कोणाला विक्री करणार होता, त्यामध्ये अजून कोण कोण इसम किंवा आरोपी संशयित कोण सामील आहेत का, त्या अनुषंगानं घटक 5 गुन्ह्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम हे अधिकचा तपास करत आहे.
असं समजतंय, काय कनेक्शन?
नेपाळचं कनेक्शन असू शकतं. प्राथमिक चौकशीमध्ये हा जो इसम आहे हा नेपाळमधील काही ड्रग पेडलर आहे त्यांच्या संपर्कात असल्याची प्राथमिक चौकशीमध्ये माहिती निष्पन्न झालेली आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत.